राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. Dhangar समाजाचं आणि धनगर समाजाचे नेते असलेले आपले महादेव जानकर साहेब ह्यांच्या कार्यकर्त्यांसाठी एक गोष्ट सांगायची मला. तुम्ही जर महादेव जानकर साहेब हे madha मतदारसंघातून निवडून येतील किंवा madha मतदारसंघात महादेव जानकरच फिक्स अशा नावाचे काही प्रचार वगैरे करत असाल तर 2 मिनटं थांबा, जरा सावधानतेने हा व्हिडीओ बघा. madha मतदारसंघामध्ये महादेव जानकर साहेब निवडून येतील किंवा madha मतदारसंघाचा खासदार फिक्स, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण एक मिनटं जरा फक्त विचार करा की जर महादेव जानकर साहेबांना उमेदवारीच नाही मिळाली तर? मी असं का बोलतोय तुम्हाला याचं उत्तर देईल पुढं, कारण नवीन गेम सुरू झालाय, नवीन खेळ सुरू झालाय की दिलीप मोहिते पाटील आणि मोहिते पाटलांचं आणि शरद पवार कुटुंबाचं किती जवळचं आणि जुनं नातं आहे तुम्हाला माहिती सर्वांना. परंतु मध्यंतरच्या काळामध्ये दिलीप मोहिते पाटील हे भाजपमध्ये गेलेले, पण आता रणजित निंबाळकर आणि दिलीप मोहिते पाटलांची दुश्मनी तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, की दुश्मनी म्हणण्यापेक्षा वैर काय ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं त्यांच्यामध्ये नाराजी आहे. कोणामध्ये? दिलीप मोहिते पाटलांबद्दल. कोणाबद्दल? रणजित निंबाळकरांबद्दल. त्याच्यामुळं आता त्यांचं कल हा शरद पवार गटामध्ये सामील होणे आणि माढ्यातून उमेदवारी मिळवणे, कारण त्यांना खासदार बनायची लई इच्छा झालेली आणि ती इच्छा काही ते दाबून ठेवू शकत नाहीत. अशी घटना असताना जर महादेव जानकर साहेबांचा पत्ता कुठे? कारण महादेव जानकर साहेबांना 2-3 अजून जागा पाहिजेत, परंतु जर madha मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांना उभं केलं तर मोहिते पाटलांचं वर्चस्व आहे, खूप जुना मतदारसंघ आहे तो मोहिते पाटलांच्या ताब्यातला, आणि madha आणि मोहिते पाटील आणि शरद पवारांचे काही संबंध काय आता नवीन नाही आहेत, खूप जुने संबंध आहेत. पण तुम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये लक्षात घ्या, हे होऊ शकतं, तुम्ही होऊ शकतं हे 100% कुणी जोपर्यंत निकाल लागू शकत नाही तोपर्यंत काय हे करू नका. जोपर्यंत सीट फायनल होत नाही किंवा उमेदवारी फायनल होत नाही तोपर्यंत जरा शांत राहा आणि प्रचार करायचा जरा थांबवा, कारण काही होऊ शकतं, राजकारण आहे. आणि मला आत्ता अशी बातमी समजली आहे की दिलीप मोहिते पाटलांचं आणि शरद पवारांचं खूप सारे फोनवरनं बोलणे झालेले आहेत आणि शरद पवार देखील इंटरेस्टेड आहेत दिलीप मोहिते पाटलांना madha मतदारसंघातनं उमेदवारी देण्यासाठी. आता खरा विषय राहिला तर महादेव जानकर साहेबांनी काय करावं, तर माझं सरळ सरळ म्हणणं आहे, जर तुम्हाला युतीमध्ये जायचं नसेल तर तुम्ही सरळ सरळ madha मतदारसंघामध्ये अपक्ष उभा राहा आणि परभणीमधून सुद्धा तुम्ही आपला अपक्ष एक उमेदवार निवडून उभा करून द्या, समाजाच्या हातात द्या, समाजाला जे काय करायचं समाज करेल. पण तुम्ही ह्या प्रस्तावित लोकांची, ज्या शरद पवारच्या विरोधातून तुम्ही madha बारामती मतदारसंघ लढवला होता त्या शरद पवाराच्या तुम्ही पाया पडू नका आणि तुम्हाला जर हे उभाच राहायचं तर तुम्ही अपक्ष उभा राहा, असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट करून तुम्ही सांगा. पण ही गोष्ट खरी आहे की दिलीप मोहिते पाटील हे madha मतदारसंघातून उभा राहण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत खूप सारे. तर नक्की काय विषय तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.